नमस्कार, आपण बघत आहे mh20 live. Mukundwadi येथील संगम एक लॉजचा केलेला अतिक्रमण त्वरित काढण्यात यावे यासाठी मनपा आयुक्त यांना उबाठा गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
माझे असे म्हणणे आहे की मुकुंदवाडी परिसरामध्ये गोरगरिबांचे महानगरपालिकेने नोटीस न देता सर्वांचे घरं पाडले. त्याच एरियामध्ये काही लोकांनी अतिक्रम करून त्याच्यावर स्वतःचं बांधकाम केलेलं आहे, ते सुद्धा त्यांनी पाडावं.
म्हणजे ज्यांनी स्वतः बांधकाम केलं ते पाडलं नाही असं म्हणणं आहे आपल्या.
हो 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 त्यांनी पाडलं नाही. आणि ज्या मिलिंद शिंदे साहेबांनी महानगरपालिकेमध्ये आयुक्त साहेबांना निवेदन दिलेले आहे, त्या निवेदनाचा त्या अद्यापपर्यंत महानगरपालिकेच्या आयुक्तांनी या त्यांच्या टीमने कुठल्याही प्रकारचा आक्षेप या कारवाई केलेली नाही. उलट मिलिंद शिंदे यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे मुकुंदवाडीमध्ये खंडणीचा. मी ह्युमन राईट्सचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उपाध्यक्ष आहो, ॲडव्होकेट रवींद्र तायडे. मी यांना भेटलो असता यांनी मला त्यांचे दुःख सांगितले किंवा अशा अशा प्रकारे मी ॲक्शन घेतली होती, परंतु त्यांचं बांधकाम न थांबता त्यांनीच माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. त्या संदर्भात मी आयुक्त साहेबांना निवेदन देतो, विभागीय आयुक्तांना निवेदन, PI साहेबाला सुद्धा भेटायला गेलो होतो आता, पण PI साहेब भेटले नाही मुकुंदवाडीचे.
इथं हे जेव्हा वाइंडिंग करताना, अतिक्रमण काढताना तिथून तिकडच्या बाजू म्हणजे मुकुंदवाडीत तिकडं त्यांनी 196 फीट घेतलेलं आहे आणि इकडं जे आहे तर जे बाबापण चालू आहे ते 45 मीटर घेतले, म्हणजे 146 फूट घेतलेलं आहे.
जी.
आणि गरिबावर त्यांनी जे आहे तर गरिबांचे घर बिनदिक्कत पाडलेले आहेत आणि जे पैसेवाले धनगाळे आहेत त्यांना सूट दिलेली आहे. काय म्हणण्याचं?
क्लीन चिट दिलेली आहे. माझं म्हणणं असं होतं की सर्व जनतेला आयुक्त साहेब हे फादर बॉडीचे आहेत, वडिलासारखं त्यांनी शहर सांभाळले. सर्वांना गोर असो, गरीब असो या मोठा श्रीमंत असो, सर्वांना एक समान न्याय त्यांनी द्यायला पाहिजे, पण तसं कुठेही घडलेलं नाही आहे.
आपली मागणी काय म्हणजे याच्यामध्ये मुख्य मागणी काय आपली?
मुख्य मागणी माझी अशी आहे, <clears throat> मुकुंदवाडीमध्ये जे अतिक्रम झालेलं आहे ते अतिक्रम त्यांनी तात्काळ जनतेसाठी आणि गृहनिर्माण सोसायटीसाठी खुल्लं करून द्यावं.
कोणती गृहनिर्माण सोसायटी?
निवासी गृहनिर्माण संस्थेचे.
नाव सांगा.
मुकुंदवाडी.
सोसायटीचं नाव सांगा.
देण्यासाठी याच्यासाठी आलो होतो शिवसेना उद्धव उबाठा गटाकडून. मी शहर प्रमुख ज्ञानेश्वर डांगे. ठाकरेनगर वार्डामध्ये मुकुंद हाऊसिंग सोसायटीमध्ये लोकप्रतिनिधी तिथले नगरसेवक दामू शिंदे यांनी त्यांची लॉज म्हणून सनी जी एक अपार्टमेंटची जागा होती त्या जागेवर अतिक्रमण करून सनी त्या जागेच्या त्यांनी ती जागा पुरं काबीज केली. तिथल्या नागरिकांची सोसायटीची आमच्याकडे तक्रार आली, त्या तक्रारी आधारे आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो. मागे असंच एक जणांनी निवेदन सादर केलं तर त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल केले, दमदाटी करून सनी सत्ताधारीचा पुरेपूर उपयोग करून सनी. आज आमचं हे म्हणणं आहे, आयुक्तांनी गोरगरिबांची घरं पाडले, जे नियमाने त्याच्यात पाडा, पण ही मी सोसायटीची तक्रार असताना, तिथल्या नागरिकाची तक्रार असताना ही यांच्यावर कारवाई का होत नाही, याच्यासाठी आज आम्ही आलेलो आहे. आणि आम्हाला आयुक्त साहेबांकडून अपेक्षा आहे ही कारवाई व्हायला पाहिजे, नाहीतर याच्याबद्दल आम्ही तीव्र आंदोलन पुढील काळात करू.
बरं, याच्या अगोदर जे निवेदन दिलं होतं त्यांनी, ते खोटं गुन्हा दाखल झाला, कुठंतरी राजकीय दबावामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला.
हे राजकीय दबावानी झालेलं आहे. ते त्याच्यावर ना त्यांच्याकडे कोणत्याच पद्धती, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चौकशी केली, याच्यामध्ये कोणतंच त्यांच्याकडे काही नाही, कोणत्या आधारे दाखल केला आम्ही हे विचारलं त्यांना, त्यांच्याकडे काहीच बोलता आलेलं नाही. हा कोणते पुरावे नसताना त्यांनी दाखल केलेला आहे. पण आज या गोष्टीचं आज फार जो लढेल त्याच्यावर खोटे गुन्हे दाखल होत असेल तर मग ही कोणी कोणासाठी लढावं एक प्रश्न आलेला आहे. आणि जी मुजरगी लोकप्रतिनिधी लोकांना आलेली त्यांच्याशिवाय पर्याय नाही, ही मोडून काढण्यासाठी आज आम्ही उतरलेलो.
महानगरपालिका प्रशासनकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
आम्हाला एवढीच अपेक्षा आहे, यांनी हे अतिक्रमण काढावे आणि त्या सोसायटीची मागणी आहे, आमची वैयक्तिक नाही, आम्ही राजकीय म्हणून नाही, पण एक तिथं ते सोसायटीच्या लोकांना न्याय मिळण्यासाठी आम्ही धावतोय त्या प्रकरणात.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
नाही, हे जे तुम्ही सांगा, तुमच्या पक्षाकडून जे निवेदन दिलं, पुढची कारवाई नाही झाल्यास तुमचा पक्ष काय भूमिका घेणार?
आम्ही याच्या विरुद्ध महानगरपालिकेचं आंदोलन छेडणार आम्ही.
आपलं नाव?
ज्ञानेश्वर डांगे.